सध्या नाफेड NCCF कांदा खरेदी होती का नाही होत याच्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. खरं तर नाफेडला जर कांदा घ्यायचा असेल तर तो बाजार समितीत घेणं तितकीच काळाची गरज आहे. खरं तर आता नवीन क्रॉपसुद्धा एक 3 महिन्याच्या आत बाजारामध्ये येईल. मग सरकारला हा कांदा कशासाठी घ्यायचा आहे आणि घेण्याचा हेतू काय आहे? मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा आहे, याच्या मागचा हे मुख्य उद्देश आहे. खरं तर आजपर्यंत 2-3 वर्षाचा जर इतिहास जर बघितला, करोडो रुपयाचा याच्यात भ्रष्टाचार केला. खालपासून वरपर्यंत, दिल्लीपर्यंत या सर्व भ्रष्टाचाराची ही चेन आहे. करोडो रुपये याच्यामध्ये भ्रष्टाचार होतोय. या नाफेडचे जे अध्यक्ष आहे, यांनी स्वतः येऊन पाहणी केली. पुढं काय झालं? काहीच झालं नाही. मी स्वतः केंद्रीय कृषी मंत्री यांना पुरावे दिले, त्याचं झालं नाही, कारण वरपर्यंत पैसा जातो, पण देशाच्या तिजोरीमधून ही लूट सरासर चालू आहे. पण याच्यावर कुठंतरी अंकुश लागला पाहिजे.
सध्या कांद्याचे भाव हे कमी आहे आणि गेल्या काही दिवसापूर्वी पाऊस हा भरपूर झाला. त्या पाऊस जास्त झाल्यामुळं कांद्याचे फार नुकसान झाले आणि शेतकऱ्यांच्या जो हातातोंडाशी आलेला घास आणि दोन पैसे भेटणार या भावनेतून लोकांनी लावलेला तो कांदा आणि त्या कांद्याची परिस्थिती अशी झाली की या पावसाने खराब पण झाला आणि भाव पण कमी. आज या भाव कमी असल्या कारणास्तव नाफेड आणि NCCF या दोन्ही संस्थेंचं यांनी प्रोड्युसर कंपनी असेल किंवा सहकारी संस्था असेल, या दोन्हींच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा मलिदा खाण्याचा विचार केला. म्हणजेच त्यांना आता सध्याला हा कमी भावातला कांदा खरेदी करून आणि येणाऱ्या काळामध्ये याचे भाव वाढणार आहे. याचं कारण या पावसामुळं भरपूर कांदा खराब झाला, म्हणूनच परत हे रक्त पिण्याचं काम करणारे नाफेड आणि NCCF मार्केटमध्ये न उतरता या प्रोड्युसर कंपन्यांच्या आणि सहकार संस्थांच्या माध्यमातून कांदा खरेदी करण्याचा विचार करते. आणि गेल्या काही दिवसापूर्वी.